नमस्कार, स्वागत आहे तुमचं Innovation all in one मध्ये. तर आज तुमच्यासाठी खास अशी डाळवड्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर हे कुरकुरीत असे डाळवडे खूप मस्त टेस्टी लागतात आणि एकदम झटपट होतात, अगदी कमी साहित्यात. चला तर मग त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर या इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. एक वाटी चणा डाळ या इथे मी घेतलेली आहे. तर ही चणा डाळ आपल्याला 5 ते 6 तास व्यवस्थित भिजवून ठेवायची आहे. जास्तीत जास्त जर तुम्ही रात्रीची भिजवत ठेवली तर वडे आणखीनच छान होतील. तर या इथे एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. जर तुम्हाला फक्त चणा डाळीचे करायचे असतील तर तुम्ही त्या डाळीचे जरी केले तरी चालतील, पण मिक्स डाळीचे जर वडे केले तर ते अजूनच छान लागतात. तर या इथे तुम्ही पाहू शकता ही डाळ सहज अशी तुटत आहे. इथे मी 2 डाळींचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे अजून एखादी डाळ ॲड करू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. या ज्या डाळी आहेत त्या पूर्णपणे आपल्याला निथळून घ्यायच्या आहे. याच्यामध्ये थोडा देखील पाण्याचा अंश आपल्याला ठेवायचा नाही. या डाळी वाटत असताना पूर्ण आपल्याला निथळून घ्यायच्या आहेत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही चणा डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यामध्येच मी हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला मिक्सरमधून हे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या इथे एकदम बारीक असे आपल्याला हे वाटायचे नाही आहे. हे पहा, असे थोडेसे मोठी मोठीच आपल्याला यातून भरड अशी चणा डाळीची काढून घ्यायची आहे. ही डाळ जेव्हा आपण वाटतो तर त्याच्यामध्ये आपल्याला लागेल तशा आपण मिरच्या घालून 2 बॅचमध्ये ही डाळ छान अशी वाटून घ्यायची आहे. आणि ही पहा या इथे मूग डाळ देखील मी वाटून घेत आहे. तर या इथे तुम्हाला एक टिप सांगते की याच्यामध्ये थोडे देखील पाणी नाही आहे. तुम्ही पाहू शकता जर याच्यामध्ये थोडे जरी पाणी राहिले तर आपले जे मिश्रण आहे ते पातळ होते आणि ते व्यवस्थित असे त्याचे वडे होत नाहीत. त्यामुळे याच्यामध्ये पाणी ठेवू नका. यानंतर या मूग डाळीमध्ये मी 1 इंच आले घातलेले आहे आणि लसूण पाकळ्या देखील घातलेल्या आहेत. तर या इथे लसूण आणि आले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे दोन्ही डाळी वाटून झालेल्या आहेत आणि या इथे तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित अशा या डाळी वाटल्या गेलेल्या आहेत. याच्यामध्ये थोडा देखील पाण्याचा अंश नाही आहे. पाणी जर याच्यामध्ये राहिले तर थोडेसे आपले वडे पातळ होऊ शकतात आणि त्याच्यामुळे ते कुरकुरीत होणार नाहीत आणि जास्त तेल पितील. त्यामुळे मिश्रण व्यवस्थित असे तुम्ही बारीक करून घ्या आणि पाणी ठेवू नका. यानंतर या मिश्रणामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहे. सोबतच या इथे थोडीशी मिरची घातलेली आहे. तर मिरची थोडी बेतानेच घाला, कारण डाळी वाटताना सुद्धा आपण मिरची घातली होती.
त्यामुळे मिरची घालताना व्यवस्थित लक्षात ठेवूनच मिरची त्यामध्ये घाला. यानंतर 1 चमचा हळद घालणार आहोत. हळदीमुळे वड्यांना कलर छान येतो. यानंतर 1 चमचा आपण मिरची पूड घालणार आहोत. फक्त कलरसाठीच आपल्याला ही मिरची पूड घालायची आहे. नंतर याच्यामध्ये 1 चमचा धनेपूड घालायची आहे. धनेपूड घातल्यामुळे वडे चवीला खूप छान होतात. यानंतर याच्यामध्ये एक छोटा बारीकच कांदा मी कट करून घातलेला आहे. कांदा घालणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर कांदा नको असेल तर नाही घातला तरीसुद्धा चालू शकतो. यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत तांदळाचे पीठ. तांदळाचे पीठ घातल्यामुळे एक छान असे या मिश्रणाला बाइंडिंग येते आणि वडे छान असे वळले जातात आणि सोबतच वडे एकदम क्रिस्पी होतात, बाहेरून एकदम खुसखुशीत होतात, अजिबात ते मऊ पडत नाहीत. त्यामुळे इथे तांदळाचे पीठ घालायचे आहे. तर सुरुवातीला मी 2 ते 3 चमचे तांदळाचे पीठ घातलेले आहे आणि बाकीचे पीठ ठेवलेले आहे. समजा जर लागले तर मी ते घालेन. यानंतर या इथे चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. सोबतच या इथे आपल्याला ओवा हातावरती थोडासा बारीक असा क्रश करून याच्यामध्ये घालायचा आहे. ओवा घातल्यामुळे हे जे वडे आहेत ते पचायला थोडेसे हलके होतील. यानंतर याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. म्हणजे जे यामध्ये आपण मसाले, मीठ घातलेले आहे ते सर्व पिठाला एकदम व्यवस्थित लागले जाईल आणि आपला जो वडा आहे तो एकदम व्यवस्थित आणि छान असा चवीला लागेल. तर चमच्याने करण्यापेक्षा हाताने जर हे मिश्रण एकत्र केले तर सर्व मसाले अगदी व्यवस्थित पिठाला लागले जातील. मला हे पीठ थोडेसे पातळ वाटत होते, त्यामुळे राहिलेले तांदळाचे पीठ मी यामध्ये घातलेले आहे. तर एकूण मला 4 ते 5 चमचे तांदळाचे पीठ याच्यासाठी लागलेले आहे. पुन्हा एकदा हे तांदळाचे पीठ घातल्यानंतर व्यवस्थित असे आपल्याला ते एकजीव करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता आता आपले जे पीठ आहे ते व्यवस्थित घट्ट झालेले आहे. आणि हे पहा, मी तुम्हाला एक वडा असा करून दाखवते. तर हे पहा, असा वडा छान असा हातावरती गोल होतोय, म्हणजे आपले पीठ एकदम व्यवस्थित झालेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पीठ एकत्र करून घ्यायचे आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता मी थोडे वडे करून घेतलेले आहेत आणि राहिलेले पीठ मी ठेवलेले आहे. तुम्हाला जेवढे वडे हवेत तेवढे तुम्ही करून बाकीचे पीठ फ्रीजमध्ये ठेवले तरी चालेल. तर या इथे मी तेल गरम करत ठेवलेले आहे. तर जेव्हा आपण वडे किंवा भजी असे जे तळणीचे प्रकार करतो त्यावेळेस तेल जे आहे ते व्यवस्थित तापले गेलेले पाहिजे. जर कमी तेल तापले असेल तर वडे खूप तेल शोषून घेतात आणि जास्तसुद्धा तापले तर वडे फक्त बाहेरून व्यवस्थित तळलेले दिसतात आणि आतमध्ये कच्चेच असतात. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला तेल व्यवस्थित असे गरम करूनच नंतरच त्यामध्ये वडे अशा प्रकारे सोडायचे आहेत. तर हे पहा, यामध्ये मी आता छान असे वडे सोडत आहे.
तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हे तेल तापलेले आहे. अगदी जास्त म्हणजे धूर निघेपर्यंत सुद्धा आपल्याला हे जे तेल आहे ते तापवून घ्यायचे नाही आहे. तेलात वडे सोडल्यानंतर लगेच याला आपण अर्धा मिनिट तरी झारा लावायचा नाही आहे. तर या अशा प्रकारे आपल्याला झाऱ्याने वरती तेल त्याच्यावरती अशा प्रकारे सोडून घ्यायचे आहे. तुम्ही जर डायरेक्ट याला झारा लावला तर वडे याच्यामध्ये फुटू शकतात आणि आपले तेलसुद्धा खराब होऊ शकते. तर या इथे तुम्ही पाहू शकता तेलामध्ये एकही वडा माझा फुटला नाही. अगदी व्यवस्थित जसेच्या तसे आपले जे वडे आहेत ते छान असे तळले गेलेले आहेत. गॅसची फ्लेम एकदम लहानसुद्धा करायची नाही आणि मोठीसुद्धा ठेवायची नाही. मीडियम फ्लेमवरच हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर हे वडे माझे तळले आहेत, तर यांना मी आता काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असे हे वडे तयार झालेले आहेत. हे डाळवडे मी आता टिश्यू पेपरवरती काढून ठेवलेले आहेत. पण तुम्हाला सांगते की आपण जे भजी वगैरे करतो त्या थोड्याफार तरी तेलकट होतात, पण हे जे डाळवडे आहेत हे अजिबात तेलकट होत नाहीत, एकदम मस्त होतात. एकदम सोपी आणि घरातल्या साहित्यात होणारी अशी ही डाळवड्याची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर हे पहा, एकदम कुरकुरीत आपले वडे झालेले आहेत. यातील एक वडा तुम्हाला मी तोडून देखील दाखवते आणि तेलकट तर अजिबात झालेले नाही आहेत आपले वडे. तर हे पहा, या इथे तोडल्यानंतर आतमध्ये पण तुम्ही पाहू शकता एकदम असा छान हा वडा आपला भाजलेला आहे किंवा तळलेला आहे आणि हा वडा खूप छान आणि टेस्टी देखील झाला होता. तर ही जी रेसिपी आहे ती तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम कमी साहित्यात होते, जास्त वेळ अजिबात लागत नाही. पाऊस असला की मस्त गरमागरम भजी सर्वांनाच आवडतात, पण नेहमीच काय भजी खायचेत, कधीतरी अशा प्रकारे डाळवडा करून बघा आणि त्याच्यासोबत मस्त अशी तळलेली मिरची अगदी अप्रतिम लागते. तर गरमागरम चहासोबत हे डाळवडे खावा आणि मला नक्की कमेंट करून सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अशाच एका रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.